कोणत्याही मोठ्या पदावरील व्यक्ती त्या पदावर जाण्याऐवजी आधी माणूस असतो. मग कितीही मोठे पद मिळाले तरी त्याच्यासाठी माणुसकी जिवंत राहिली पाहिजे, असे नेहमी बोलले जाते. नाशिक परिक्षेत्राचे माजी विशेष पोलीस महानिरीक्षक व भाजप नमो चषकचे राज्याध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनीही याचा जिवंत दाखला दिल्याचं नुकतंच दिसून आलं आहे. आज सत्तावीस जानेवारी रोजी मालेगाव सटाणा रोडवरील व दाभाडी शिवारातील रस्त्यावरील अपघात पाहताच डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी गाडी थांबवत आधी त्या अपघातग्रस्तांची मदत केली आहे. एवढेच नव्हे तर जखमींना मालेगाव येथील प्रयास हॉस्पिटलला उपचारार्थ रवाना केल्यावरच ते पुढील प्रवासाला निघाले आहेत. डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी आज माणुसकीचं दर्शन घडवून दिल्यानं त्यांच्या दाखल्याची सर्वत्र चर्चा होत आहे. अपघात झाल्यावर सहसा कोणी थांबत नाही, मात्र डॉक्टर दिघावकर यांनी मात्र आदर्श दाखला दिला आहे. डॉक्टर दिघावकर यांनी केलेल्या अपघातग्रस्तांची मदत हा आज संपूर्ण महाराष्ट्रात कौतुकाचा विषय ठरत आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Malegaon.